नाही म्हणायचं स्वातंत्र्य प्रत्येक माणसाला असतं, ते आपण उपभोगत नाही. आपल्या आयुष्यात येणाऱ्या किंवा घडणाऱ्या गोष्टींना आपण नाही का म्हणत नाही? न पटणाऱ्या, न पेलणाऱ्या गोष्टी आपण का स्वीकारतो? आपणच दुसऱ्याला आपल्यावर अतिक्रमण करून देतो. जेव्हा आपल्याला त्याचा वीट येतो तेव्हा उशीर झालेला असतो. जेव्हा आपल्याला त्याची चटक लागते तेव्हा इतरांचा इंटरेस्ट संपलेला असतो. मंडळी, बऱ्याचदा असं होतं की आपण सरसकट सगळ्या गोष्टींना हो म्हणतो, मग नंतर मनस्ताप करत राहतो. तर नाही म्हणणं हे किती महत्त्वाचं आहे हे व.पु. काळेंनी त्यांच्या विचारातून आपल्याला सांगितलंय. व.पु. काळेंचे हे विचार तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.